हाय हॅलो नमस्कार सर्वांना, पूजाच्या दुनियेमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आलेले आहेत आमच्याकडे पाहुणे.
वा वा, या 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 या.
या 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 या. आज पाहुण्यांच्या प्लॉटची खरेदी होती, तर सकाळीच खरेदी करण्यासाठी जाऊन आलेले आहेत.
पेढे आणले आणि यांची आजची खरेदी झाली.
वा वा.
मंगलमूर्ती डेव्हलप कर दीड गुंठा यांनी खरेदी केली.
हां
ही त्यांची पेढे. पहिला पेढा मी घेतो.
हां
आणि दुसरं आमच्या फेवरेट वहिनीला.
थांबा. Thank you आणि कॉंग्रॅच्युलेशन. कॉंग्रॅच्युलेशन. पाहुणे आज सकाळीच खरेदीसाठी आले होते. त्यानंतर आंघोळी वगैरे केल्या, चहा पाणी घेतलं आणि लगेच त्यांना लेट होत होतं म्हणून ते लगेच खरेदीसाठी गेले. मिस्टर ड्युटीला गेले होते, त्यांना मी कॉल करून सांगितलं पाहुणे आलेले आहेत म्हणून ते लगेच घरी आले आणि नंतर आता खरेदी करून पाहुणे आलेत.
अभिनंदन तुमचं बिन अभिनंदन.
Thank you.
अरे वा वा वा.
अरे वा हा
पेढा पेढा खाऊ घाला ना भाऊले.
पेढा खा. केला.
घेतलं ना पाणी? मारा झाडू. पाहुणे झाडू मारायला लागले आत्ताच.
तेच घाल.
हाय गाईस, तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे पावणे आठ झालेले आहेत. तर आमची चालू आहे इथे स्वयंपाकाची तयारी. तर चहा वगैरे झाला आमचा, बराच वेळ झाला, बाहेर गेलो होतो समोरची आमच्या बिल्डिंग वगैरे बघायला, ते बघून आलो. आणि आज पाहुणे सुद्धा जाणार आहे. तर आज मेनू काय असणार आहे तर तुम्हाला दिसणार आहेत. तर बघा पाहुण्यांनाच लावला आम्ही कामाला. <laughs>
ठीक आहे.
दुपारी छान मस्त निवांत गप्पा वगैरे केल्या. त्यानंतर संध्याकाळचं चहा पाणी घेतलं. त्याच्यानंतर समोरची बिल्डिंग बघायची होती त्यांना, तर मग ते दाखवायला घेऊन गेलो. समोरची बिल्डिंग पूर्ण बघितली. नऊची गाडी आहे त्यांची जाण्याची, तर त्यासाठी पटकन आता स्वयंपाक वगैरे आवरायचा आहे. दळण नव्हतं तर दळण घेऊन आलेले आहेत. गव्हाचं आणि बाजरीचं दळून आणलेलं आहे. आता पटकन नऊच्या आत स्वयंपाक करून जेवण वगैरे निवांत झालं पाहिजे. आजचा मेनू खूप स्पेशल होणार आहे पाहुण्यांसाठी. तर आज चिकन मसाला बनणार आहे, तर्रीदार झणझणीत विदर्भ स्टाईल चिकनची भाजी बनणार आहे, गरमागरम बाजरीच्या भाकरी आणि राईस असणार आहे. अरारारा खतरनाक मेनू असणार आहे आजचा. तर या सर्वजण जेवण करायला. पाहुण्यांनी कधी बाजरीच्या भाकरी खाल्ल्या नाहीत, आमच्या इकडं विदर्भामध्ये जास्त तर बा ज्वारीच्या भाकरी खातात आणि बाजरीच्या भाकरी इकडं पुण्यामध्ये आत्ता मला बघायला मिळते, जास्त खातात. तर त्यामुळे आम्ही पण आता आम्हालाही सवय लागली बाजरीच्या भाकरी खाण्याची. तर आज बाजरीच्या स्पेशल भाकरी पाहुण्यांसाठी असणार आहे, खास असा पाहुणचार होणार आहे पाहुण्यांचा. तर या सर्वजण तुम्ही पण जेवण करायला. रात्रीचं किचनमध्ये एवढं गरम होतं, एवढं उकडतं, खूप जास्त गरम होतंय, असं वाटतं कुठंतरी बाहेर पळून जावा, किचनमध्ये पाही ठेवावं नाही, एवढं गरम होत आहे मला तर. आणि खूप फास्ट मी करत आहे. नऊ वाजताच्या आत सगळं झालं पाहिजे आणि नऊ वाजताच्या आत जेवण वगैरे त्यांचं निवांत झालं पाहिजे.
भाजी बनवणं चालू आहे.
स्वयंपाक चालू आहे, बाजरीच्या भाकरी आहेत, राईस झालेला आहे आणि आता भाजी चालू आहे. मस्त तर जेवण करायचं. बाहेर बाज पाहिजे होती मस्त, माझी खाट यायची मी वाट बघत आहे. खाट आली तर मस्त खाटीवर जेवण करू असं वाटत, धाब्यावर जेवण करतो आपण नाही.
हम्म.
एकीकडं राईस टाकला, एकीकडं मसाला भाजून घेतला, मसाला काढला, त्यानंतर भाकरी करून घेतल्या तीन चार. त्याच्यानंतर आता मी भाजीला फोडणी देणार आहे आणि ते झाल्यानंतर परत भाकरी करणार आहे. एकीकडे जेवण करायला बसवणार आहे पाहुण्यांना आणि त्यानंतर मग मी इकडं भाकरी करणार आहे. एकीकडं गरमागरम भाकरी होतात आणि एकीकडे पाहुण्यांचं निवांत जेवणही होईल वेळेच्या आत.
स्वयंपाक चालू आहे आणि भाजी बनवणं चालू आहे. हम्म.
थोडा मसाला नाही का, मसाल्याचं थोडं काढून घेते, थोडं सुक्कं काढून घेते, बाकीचं गिरवी बनवते नाही का.
हम्म. ओके.
बसेल का सुक्कं?
हम्म.
हम्म? किती वाजले?
काय नाही,
जेवण झालं पाहिजे निवांत. पाणी चालू झालं मग भाजीच लय मोठी आहे, काय करू
त्याच्यामुळं आम्हाला ते नाही, फ्रीज आहे पण लाईट नाही.
लाईट चालू नाही फ्रीज.
हम्म.
काय करायला एवढी मोठी आहे?
कढी येऊ दे थोडासा, बंद केली का? थोडासा कढी येऊ दे, पाणी वगैरे नाही तोपर्यंत प्लेट
हो, याच्यातलाच प्लेटा नेऊ का?
न्या ना, न्या.
याच्यातलं.
हे नाही ते राहू द्या, छोटे छोटे ठीक आहे. सुकी भाजी प्लेटीतच द्या, म्हणजे दोन्ही द्या. तुम्ही गेट लावून घ्या बरं जागा. तो तो त्रास देता. इथे मला नणदबाईची खूप मदत झाली. मी भाकरी करेपर्यंत त्यांनी सर्व पसारा हॉलमध्ये नेऊन ठेवला. हॉलमध्ये जेवायला बसायचं आहे तर त्यांनी सर्व भांडे नेऊन ठेवले, त्याच्यानंतर पाणी नेऊन ठेवलं, प्लेटा वगैरे सर्व त्यांनी कांदे वगैरे चॉप केले, सर्व सलाद त्यांनी कापलं आणि ते सर्व नेऊन ठेवलं. खूप मला त्यांची मदत झाली. तोपर्यंत माझ्या भाकरीही होतात आणि त्यांनी तुम्ही बघू शकता त्यांनी वाढण वगैरे सगळं काही त्यांनी केलेलं आहे.
No hotel.
Bore लावू का मग?
नाही नाही.
बोर चालू झाला वाटते.
या जेवाय. करा जेवण चालू.
ये जेवायला.
या जेवाय.
चांगली आपण होईल.
या जेवण करायला सर्वजण. चिकन भाकरीचा बेत आहे मस्त.
आता कसा यश थोडासा मोठा झाला ना याच वर्षी, मग यश मी सायला उभी राहतो गाडी घेऊन.
हम्म.
चला मग, हाय, पाहुणे निघालेले आहेत आता. वाजले आहेत नऊ, नऊ वाजताची गाडी आहे, सव्वा नऊ झाले. चला मग या मग, निवांत आरामशीर जा, नाही का? या, येत राहा आता.
बाय.
पाहुणे आत्ता निघालेले आहेत. असा काहीसा आजचा दिवस गेला. खूप छान आजचा दिवस गेला. पाहुणे आले तर खूप बरं वाटलं, खूप छान वाटलं. तुम्हाला हा व्हिडिओ बघून कसं वाटलं हे मात्र कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि छान अशी कमेंट करा. पूजाच्या दुनियेला पटकन सबस्क्राईब करून घ्या. Thank you for watching. Bye.